जय महाराष्ट्र. तुम्ही गेले एक वर्ष आपण सातत्याने भेटत आलेलो आहोत. आपल्या मनात देखील हेच आहे की वर्षानुवर्ष तुम्ही ज्या धारावीत राहिलेला आहात त्याचा विकास हा झालाच पाहिजे, बरोबर ना? विकास आपल्याला सगळ्यांना पाहिजे, पण विकास होत असताना मी जो परवा प्रश्न मुलुंडमध्ये विचारला, जो मुंबईकरांना मी प्रश्न विचारलाय, तो आज मी तुम्हाला सगळ्यांना विचारत आहे. विकास हा कोणाचा पाहिजे आपल्याला? धारावीचा पाहिजे की अदानीचा पाहिजे? विकास करत असताना घरं ही तुम्हाला मिळाली पाहिजेत की अदानीला मिळाली पाहिजेत? याचं उत्तर जेव्हा तुमच्या मनात स्पष्ट होईल तेव्हा हा लढा आपला, या लढ्याला अजून ताकद मिळेल. आज मी शाखा भेट सांगितली होती, नंतर आता स्टेज आलाय, माईक आलाय. खरं तर मला सगळ्या आपल्या पदाधिकाऱ्यांना भेटायचं होतं, पण असंच मी पुढचे अनेक आठवडे प्रत्येक आठवड्यात एका शाखेत येणार आहे, धारावीमध्ये पदाधिकाऱ्यांना भेटणार आहे, तिकडच्या स्थानिक लोकांना भेटणार आहे. पण तेवढंच नाही तर आपले जे अनेक बस्ती आहेत, वेगळ्या वेगळ्या धर्माच्या आहेत, वेगवेगळ्या समाजाच्या आहेत, कोळीवाडा आहे, कुंभारवाडा आहे, वेगळे इंडस्ट्रीज आहेत, मायक्रो इंडस्ट्रीज आहेत, दुकानदार आहेत, जे पिढ्यानपिढ्या इथे राहत आलेले आहेत, मला त्यांना भेटायचं आहे आणि त्यांना मनापासून विचारायचं आहे की तुम्ही ह्या लढ्यात आम्हाला साथ आणि सोबत देणार की नाही. कारण हा लढा हा सर्वात मोठा लढा असणार आहे. हा काही फक्त आता धारावीचा लढा राहिलेला नाहीये, हा मुंबईचा लढा झालेला आहे, हा महाराष्ट्राचा लढा झालेला आहे. जसं त्यावेळी संयुक्त महाराष्ट्रासाठी माझे पणजोबा लढले होते, माझे आजोबा लढत होते, तसंच आज उद्धव साहेब आणि मी आणि तुम्ही सगळे आत्ताच्या मुंबईसाठी लढत आहोत, आत्ताच्या महाराष्ट्रासाठी लढत आहोत. आणि आपण हे ठरवायचं आहे की मुंबई, जी मुंबई तुम्ही मेहनत करून मोठी करत आहात प्रत्येक दिवशी, मुंबईवर ज्यांचा डोळा आहे, दिल्लीश्वरांचा असेल किंवा उद्योगपत्यांचा असेल, ती मुंबई तुम्ही अदानी समूहाच्या हातात देणार आहात की ती मुंबई तुमच्या हातात ठेवणार आहात, हे तुम्ही ठरवायचं आहे. कारण तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो मी. जेव्हा हे सगळं सुरू झालं तेव्हा आता भाजपवाले काय बोलतायत की नाही, हे तर टेंडर उद्धव ठाकरेंच्याच काळात निघालं होतं. खोटं आहे. टेंडर आपण काढत होतो, पण जर टेंडर आपल्या वेळी निघालं असतं तर धारावी काय, मुंबई काय अदानीच्या घशात आपण घालू दिली नसती. आपल्या तुमचा विकास हा तुमच्यासाठीच झाला असता, पुनर्विकास हा तुमचाच झाला असता. हे टेंडर ऑक्टोबरचं आहे, दोन हजार बावीसचं आहे. चला, हे जरी आपण बाजूला ठेवलं तरी ह्या टेंडरमध्ये आणि परवाकडे जो मास्टर प्लॅन मुख्यमंत्री महोदयांनी म्हणजे फडणवीस साहेबांनी मंजूर केलेला आहे, तुम्ही सगळे धारावीतलेच आहात ना? इथे धारावीकर किती आहेत जरा हात वरती करून सांगा. सगळ्यात? ठीक आहे, चला मी तर पुढचा प्रश्न विचारतो. हा मास्टर प्लॅन मंजूर होत असताना तुम्ही किती लोक फडणवीस साहेबांच्या बाजूला बसला होतात, जरा हात वरती करून दाखवा.
गुप्त मीटिंग होती, कोणीच नव्हतं ना तुमच्या, तुम्ही तिथे. कारण त्या मास्टर प्लॅन मध्ये काय काय लिहिले तुम्ही पाहिलंय का? पात्र कोण होणार आहे, एलिजिबिलिटी कोणाला मिळणार आहे? दोन हजार पर्यंत, म्हणजे साल दोन हजार पर्यंत जे इथे राहत होते ते इकडेच पुनर्विकासाचं त्यांना घर मिळेल. किती वर्ष झाली दोन हजार सालाला? पंचवीस वर्ष. म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी जे इथे राहत होते किंवा इथे राहत होते पंचवीस वर्षापूर्वीपर्यंत त्यांना इथे घरं मिळतील. बाकीच्यांना कुठे पाठवणार आहेत ते? मुलुंडला, विक्रोळीला, घाटकोपरला, कुर्ल्याला, सॉल्ट पॅन मध्ये. आणि सगळ्यात भयानक ते म्हणजे देवनारमध्ये कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर. ही आपली किंमत आहे का कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर राहणाऱ्याची? तुम्ही बघा मुंबईला हे कसे गिळायला निघालेले आहेत. एका बाजूनी देवनारचं डम्पिंग ग्राउंड ह्यांनी ढापून घेतलं मुंबई महानगरपालिकेकडून. महानगरपालिका सांगत होती की आम्हाला हे ग्राउंड गरजेचं आहे, आम्ही कचरा जाऊन फेकणार कुठे? अदानींनी सांगितलं नाही, जसं मी धारावी गिळत आहे तसं मला हे ढिगारा पण गिळायचं आहे, कारण मला तिथे इकडच्या लोकांना पन्नास ते साठ हजार लोकांना तिथे नेऊन बसवायचं आहे. मग मुंबई महानगरपालिकेने कसं बसं त्यांना ती जागा दिली अदानीला. आणि अदानी म्हणजे मी वैयक्तिक अदानी बोलत नाही, त्या समूहाला दिली, अदानी ग्रुपला दिली. अदानी ग्रुपने नंतर काय केलं, त्यांनी पाहिलं कचऱ्याचा ढिगारा तर तिथे आहे, तो स्वच्छ करायला तीन हजार कोटी लागतील. ते तीन हजार कोटी देणार कोण? तर मुंबई. आता पुढच्या महिन्यापासून मुंबई महानगरपालिका, जी आता तीन वर्ष निवडणूक नाही झाली आहे, मुंबई महानगरपालिका म्हणजे बीएमसी जी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून चालते, बीजेपी चालवते आता गेले तीन वर्ष, तीच मुंबई महानगरपालिका आता प्रत्येकावर कचरा कर लावणार. कचरा कर म्हणजे कचरा उचलायला पण कर. आता एवढे वर्ष तुम्ही इथे मुंबईत राहत आहात, मुंबईकर आहात, कधी आपल्या सरकारने, आपल्या बीएमसीने कचरा कर लावला होता? कचऱ्यासाठी तुम्हाला कोणी पैसे विचारत होते? कोणी नाही. पण पहिल्यांदा आता बीजेपी बीएमसीच्या माध्यमातून कचरा कर लावणार ते आपल्यावर. तसंच प्रॉपर्टी टॅक्स लावत आहे, छोट्या दुकानावर लावत आहे, मोठ्या दुकानावर लावत आहे, घरांवर लावत आहे. उद्धव साहेबांचं एकमेव सरकार होतं ज्यांनी कचरा कर लावला नव्हता आणि पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरे होती त्याच्यावरनं प्रॉपर्टी टॅक्स आपण रद्द केला होता, मुंबईकरांवरचा बोजा आपण कमी केला होता. पण एका बाजूला उद्धव साहेब जे मुंबईवर प्रेम करतात आणि दुसऱ्या बाजूला भाजप आणि भाजपचे मालक कोण? अदानी, ते मुंबईला लुटायला निघालेत. आणि म्हणून जेव्हा मी तुम्हाला सांगतो ना, या मास्टर प्लॅनमध्ये जे त्यांनी सांगितलंय की दोन हजार पर्यंत तुम्ही इथे असाल तर तुम्हाला इथेच घरं मिळतील, मग लाखो लोकांना बाहेर देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्यावर किती लोकांना राहायचं इथे? कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर कोणाला राहायचंय का? कोणाला राहायचं नाहीये, इथेच राहायचंय, धारावीतच राहायचंय.
बरोबर आहे, पण हेच अदानी तुम्हाला कचऱ्यावर नेऊन ठेवणार आहेत, मिठागरावर नेऊन ठेवणार आहेत, जिथे पाणी भरतं तिथे नेऊन ठेवणार आहेत. मान्य आहे असा विकास? कारण आता काय आहे की इथे मी आल्यानंतर अदानीचे दलाल गल्ली गल्लीत जातील, तुम्हाला पैसे देतील, विकत घेण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही ठरवायचंय विकले जाणार आहात की नाही हे तुमच्या हातात आहे. सर्वे सुरू होईल परत, सर्वेच्या लोकांना तुम्ही घरात घेणार की तिथूनच लाथ मारून बाहेर काढणार हे तुम्ही ठरवायचंय. दरवाजा कोणाच्या तोंडावर बंद करायचं हे ठरवायचंय. तुम्हाला सांगतो मी, हेच तर नाही, ह्याच्या पुढेही जाऊन जसं मी सांगितलं ना, टीडीआर मुंबईचा स्वतः लुटतायत, प्रीमियम मुंबईचा स्वतः लुटतायत. इकडची घरं जर इकडच्या धारावीकरांना घरं मिळणार नसतील तर आज मी अदानींना विचारत आहे, जर ह्या सगळ्या धारावीकरांना घरं मिळत नसतील इथे, मग नेमकं इथे पुनर्विकास कोणाचा होणार आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. मुंबई लुटायची नाही, मुंबई जर लुटायला निघाल तर नुसतं लढा मुंबईचा नाही, धडा मुंबईचा काय आहे तो आम्ही दाखवल्याशिवाय तर थांबणार नाही.
मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमची हक्काची.
हा लढा फार मोठा असणार आहे, हा एका मोर्चात संपणार नाहीये. आपल्याला ताकद आपली लागणार आहे, एकजूट आपली लागणार आहे. अदानीचे लोक असतील, भाजपचे लोक असतील, तुमच्यामध्ये धार्मिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. आपण कुठे विखुरले जाणार आहोत का? भाषेंमध्ये इथे अनेक लोक राहतात ना, इथे आपले मराठी लोक आहेत, तमिळ लोक आहेत, उत्तर प्रदेशमधले लोक आहेत, कुठचे कुठचे लोक आहेत, सगळे इथे मेहनत करायला येतात, मुंबईत एक स्वप्न घेऊन येतात. तुमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होणार आहे. तुम्ही लढणार की एकत्र राहणार? एकत्र राहणार. कारण विकास जर करायचा असेल आणि विकास कसा करायचा असेल तर उद्धव साहेबांनी वरळीमध्ये असेल किंवा वडाळ्यामध्ये असेल, बीडीडी चाळींचा जो विकास केला ना, तसा विकास आपल्याला धारावीचा करून दाखवायचा आहे. बीडीडी चाळ कधीतरी येऊन बघा, वरळीमध्ये जवळपास दहा हजार परिवार आहेत, वडाळ्यामध्ये अडीच हजार परिवार आहेत, नामजोशीमध्ये अडीच हजार परिवार आहेत. एकशे साठ स्क्वेअर फुटाच्या घरांमध्ये राहत होते, चाळींमध्ये राहत होते. ऑगस्ट दोन हजार एकवीस साली आपण काम सुरू केलं आणि आज मी अभिमानाने सांगू शकतो की मी ज्या मतदारसंघात आमदार म्हणून काम करतो तिथे त्याच सर्व लोकांना आपण एक दोन हजार एकवीस पर्यंत सगळ्यांना पात्रता दिली, सगळे एलिजिबल झाले. आणि घरं म्हणजे नुसतं तीनशे स्क्वेअर फूट नाही तर पाचशे स्क्वेअर फुटाची घरं आपण फुकटात आपण मोफत देत आहोत. हे काही उपकार नाही करत, हे आमचं कर्तव्य आहे. तुम्ही सगळे जसे मुंबईकर आहात ते देखील मुंबईकर आहेत. आणि म्हणून जर हा लढा आपल्याला एकत्र लढायचा असेल, जर ताकद आपल्याला एकत्र आणायची असेल, तर मी जे निवडणुकीच्या वेळी बोललो त्याच्यावर अजूनही मी ठाम आहे. विकास जर करायचा असेल तर पहिलं म्हणजे राज्य सरकार असेल किंवा म्हाडा असेल किंवा बीएमसी असेल, जसं बीडीडी मध्ये आम्ही म्हाडाच्या मार्फत विकास करत आहोत तसा विकास झाला पाहिजे. तुम्ही भले कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करा, पण फायदा असेल तो सरकारला झाला पाहिजे, अदानीला नाही.
फायदा जो होईल तो माझ्या इकडच्या स्थानिक बांधवांना झाला पाहिजे, भगिनींना झाला पाहिजे, अदानीला नाही. आणि इथे प्रत्येकाला जो आतापर्यंत इथे धारावीत राहत आहे त्याला पात्रता द्या, ग्राउंड प्लस वनला पात्रता द्या, सगळ्यांना पात्र करा, सगळ्यांना एलिजिबल करा. कोणालाही एकालाही धारावीच्या बाहेर पाठवायचं नाही. त्याला मी विकास मानेन, नाही तर मी एक फूट सुद्धा मागे हटणार नाही. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची, जेव्हा आपण पाहू इथे जेव्हा विकास व्हायला सुरू होईल, जेव्हा तुम्हाला इथून बाहेर काढलं जाईल, अदानीचे टॉवर यायला लागतील, ते किती स्क्वेअर फूटमध्ये राहतील? दीड हजार, दोन हजार, तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये राहतील. आपल्याला किती कितीची घरं मिळतात? साडेतीनशे. पण हा जर वेगळा प्रकल्प असेल, जर ह्याच धारावीसाठी अदानीच्या घशात मुंबईचे सोळाशे एकर टाकत असतील, तर कमीत कमी प्रत्येक धारावीकराला पाचशे स्क्वेअर फुटाचं घर हे मिळायलाच पाहिजे. ह्याच्यासाठी आपण लढणार आहोत. हे जे मी बोलतोय ते योग्य बोलत आहे की नाही? तुमच्या मनातलं बोलत आहे की नाही? धारावीला जे पाहिजे ते बोलत आहे की नाही? आणि हे सगळं होत असताना अदानीने इथे येऊन देखील सांगितलं पाहिजे, तुमच्यामध्ये जसं आज मी उभा आहे तसं तुम्हाला सांगितलं पाहिजे की कुंभारवाडा जाणार कुठे, कोळीवाडा जाणार कुठे, काय टॉवरमध्ये बसवणार तुम्ही? आमचे वेगळे वेगळे जे समाज मंदिर आहेत, धार्मिक स्थळं आहेत, आमचे वेगळे वेगळे समाजाचे जे वेगळे वेगळे इंडस्ट्रीज आहेत, मायक्रो इंडस्ट्रीज आहेत, ते देखील कुठे जाणार हे त्यांनी इथे येऊन सांगितलं पाहिजे. जर धारावीकरांना जो प्लॅन मान्य असेल त्यालाच मी मास्टर प्लॅन मानीन, नाही तर तो प्लॅन आपण इथे होळी केल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, हे काही फक्त राजकीय नाहीये, हे काही फक्त एक सामाजिक चळवळ नाहीये. हा लढा जो असेल हा आपल्या मुंबईचा लढा असेल. ह्याच्यात पूर्ण ताकदीने, पूर्ण हिमतीने, एका वेगळ्या जिद्दीने आपल्याला उभं राहायला लागणार आहे. मी लढायला तयार आहे, तुम्ही माझ्यासोबत सगळे येऊन या जे काही भाजपचे मालक आहेत त्यांच्या विरुद्ध लढणार की नाही? तुम्ही माझ्यासोबत येऊन जे आपल्याला लुटायला निघालेले आहेत त्यांना आडवं पाडणार की नाही? तुम्ही माझ्यासोबत येऊन मी खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहे, पण आपल्या धारावीसाठी, प्रत्येक धारावीकरासाठी लढणार की नाही? लढणार असेल तर दोन्ही हात वरती करून मला ती ताकद पाहिजे. आणि जे कोणी तुम्हाला विकत घ्यायला येतील, जे कोणी सर्वे करायला येतील, त्यांना काय करायचं? तुमच्याकडे दोन हात आहेत, बाकी मी काही बोलणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.